श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
यांच्यामार्फत हा जो प्रश्न आहे त्याची कल्पना मला स्वतःला देण्यात आली. देशाच्या लोकसभेमध्ये त्यांनी तुमचा मुद्दा मांडला आणि केंद्र सरकारला सांगितलं की हे करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं भाषण झाल्याच्या नंतर त्यांनी मला येऊन सांगितलं की अशा प्रकारची मागणी केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांची साथ हवी. त्याच्यानंतर मी खोलात जायचा प्रयत्न केला, माहिती घेतली आणि हा जो प्रश्न आहे तो एकतर निवडून भूमिका सीमित नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावावर, पाण्यावर, जमिनीवर, पिकावर, जनावरांवर सगळ्यांना त्याची किंमत आता द्यावी लागते. आता सांगण्यात आलं की साहेबांनी एम I D C दिली आणि खरं आहे. मला आठवतंय, एक दिवशी मी अहमदनगरवरून येतो, पुण्यात चाललो होतो, माझ्यावर गाडीमध्ये बापूसाहेब थिटे ते त्यावेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आणि आम्ही इथं आलो, सगळी जमीन पीक नाही, काही नाही. गाडी थांबवली आणि बापूंना विचारलं, तिथं पिकं कोणती घेतात? बापूंनी सांगितलं की हा आमचा दुष्काळी भाग आहे, तिथे एक पीक येतं. म्हणजे कोणतं? ते म्हणजे कुसळ, दुसरं काही पीक म्हणजे आता इथं कुसळ येत असेल तर इथं उद्योग आणला तर चालेल का? तर चालेल. दोन दिवसांनी बैठक घेतली, कलेक्टरना बोलवलं, लोकांची भेट घेतली आणि म्हणजे इतकी जमीन, त्यांना जमिनीची किंमत द्या आणि देशातले किंवा देशाबाहेरचे चांगले कारखाने तिथे कसे येतील ते बघा. त्याच्यातून ही एम I D C उभी आहे.
गोष्टी घडल्या. एम I D C आल्याच्या नंतर शिरूर तालुक्याचं औद्योगिकरण हे मोठ्या प्रमाणात झालं. आपण काही धरणं बांधली, काही कालव्याचं पाणी आणलं. मला आठवतंय, तुमच्यापैकी अनेकांचा जन्म झाला नसेल. पंचावन्न वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा इथं श्यामकांत मोरे नावाचे आमदार लाल टोपी असायची आणि श्यामकांत मोरे आणि त्याच्यानंतर रावसाहेब पवार या लोकांचं मागणं आम्हाला लोकांच्या काय असायचं, कधी भेटते की दुष्काळी कामात दुसरी काही मागणी केली असायची. दुष्काळ हा त्यांच्या पातळीवर पडलेला. आता हे चित्र बदलायचं होईल. रावसाहेब दादा असतील, बापूसाहेब असतील, अनेक सहकारी असतील, त्या सगळ्यांच्या मदतीनं या त्या कालव्याचं पाणी चाललं. आज बारामती तालुक्याच्या पेक्षा शिरूर तालुक्यात बागायत जास्त आहे. राज्यात एक नंबर होता. साखर कारखाने झाले, बागायत वाढलं, लोकांचं जीवन होते आणि जिथं नाही तिथं उद्योग आहे. त्यामुळे माझ्यासारख्याला आनंद होता की म्हणजे खासदार साहेबांनी ही निमगाव ओबीसी भानगड माझ्या कानावर. आम्ही अभिमानाने सांगायचो की शिरूर तालुका बारामती पुढे गेला, पण हा निमगाव ओबीचा प्रश्न आहे आणि ही जी कंपनी आली त्यांनी विकास कसला? माणसं कॅन्सरमध्ये आहेत, माणसाला किडनीचा त्रास होतोय, प्रदूषणाचा त्रास होतोय, गुरं ढोरं मरतायत, जमिनीचा पोत गेलेला आहे. जे काही चित्र दिसतं जमिनीचं ते भयानक अशा प्रकारचं आहे. ते केवळ एका उद्योगामुळे झालेलं आहे. आता त्याचा काही मार्ग करावा लागेल. हे उद्योग काही दृष्टीने गरजेचे असतात, पण त्याला काळजी घ्यावी लागते आणि इथं ती काळजी कमी घेतलेली असावी असं दिसतं.
आता याचा मार्ग काढावा लागेल आणि तो मार्ग काढण्याच्यासाठी उद्योगमंत्री आणि पर्यावरणाचा विषय त्यांच्याकडे आहे, त्या पंकजाताई मुंडे यांच्याकडे व्याज जबाबदारी आहे. आता मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे एक मिटिंग बैठक मुंबईला बोलू, तुम्हाला लोकांना बोलू आणि या बैठकीमध्ये तिसऱ्या प्रश्नाचा अंतिम निर्णय लवकर कसा घेता येईल याचा काळजी आपण घेऊ. माझ्या दृष्टीने दोन तीन गोष्टी कराव्या. पहिली गोष्ट, एम I D सीने ज्यादा जमीन द्यायचा जो निकाल घेतला तो तडजोड करा. ज्यादा जमीन सध्या नाही, आपल्या बैठकीत चर्चा करून नंतर या संबंधीचा निर्णय घेऊ. हा जादा जमिनीचा प्रश्न. दुसरा महत्वाचा निर्णय घ्यावा लागेल की जे शेतीचं, जमिनीचं, गुराढोरांचं जे काही नुकसान झालं त्याच्याबद्दलची नुकसान भरपाई या कंपनीने एकरी शेतकऱ्यांना द्यायला हवी. तर हा निर्णय राज्य सरकारच्या बैठकीत होईल, इथं होऊ शकत नाही. मंत्री महोदयांची करायची इच्छा असली तरी सरकारचे काही नियम असतात आणि त्या नियमावर हा निर्णय तिथं होईल. तिसरी गोष्ट अशी आहे की शेतीच उद्ध्वस्त झाली, जगायचं कसं, त्यासाठी काहीतरी करावं लागेल. आम्ही राज्यामध्ये यापूर्वी सुद्धा जिथं आमच्या निर्णयाच्या वेळेस शेती उद्ध्वस्त झाली त्या जमिनीच्या मालकाला एकरी दरवर्षी काही ना काहीतरी नुकसान भरपाई देऊन त्याचा प्रपंच चालेल याची काळजी घ्यावी लागेल. तो विचार या बैठकीमध्ये मांडला जाईल आणि त्यातून हा निर्णय घेतला जाईल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ह्यातनं आपण मार्ग काढू, इथं राजकारण आणायचं नाही. इथं आपल्याला काही दुसऱ्या गोष्टी आम्ही चर्चा करणार नाही, मी तर करणार नाही. आणि माझी आठवण अशी आहे की मला चारदा निवडून दिले, किती चारदा का चार वेळेस. अनेक गावात मी मतही मागायला लागले तर तरी तुम्ही सोडत नाही.
मतं मागायला नाही आला तरी शिक्का हाणतात, मतं देतात. आणि त्यामुळे आता मागायचं काय तुमच्याकडे? आता मागायचं नाही, आता द्यायचं. त्याच्या कामातून द्यायचं. आणि त्या कामातून देण्याच्यासाठी राज्याचे मंत्री मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून, पर्यावरण खात्याच्या मंत्र्यांशी चर्चा करून, अधिकाऱ्यांच्या सह या ठिकाणी वस्तुस्थिती जाणायला आलेले. मी तुम्हाला एवढंच सांगतो, याचा आपण मार्ग काढू, तुम्ही काही चिंता करू नका. आणि मार्ग निघाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी इथे येईन आणि मार्ग आहे एवढंच सांगतो आणि आशीर्वाद आहे. तुम्ही जरा या बाजूचे लोक बाजूला होतात, बाजूला. ही- ही- बाजूला. बाजूला.
कृत्रिम.